नमस्कार माझे लाडके मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर चारोळ्या. चला तर मग वेळ न करता चारोळ्या जाणून घेऊया. नंबर 1, सलाम करा या तिरंग्याला जी तुमची शान आहे. सलाम करा या तिरंग्याला जी तुमची शान आहे. मान नेहमी वर उंच ठेवा, मान नेहमी वर उंच ठेवा जोपर्यंत प्राण आहे. नंबर 2, उत्सव तीन रंगाचा. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांच्या ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांच्या ज्यांनी भारत देश घडवला. नंबर 3, लहरतो आहे तिरंगा अभिमानाने उंच आज या आकाशी. लहरतो आहे तिरंगा अभिमानाने उंच आज या आकाशी. उजरत ठेवू सारे रंग त्याचे, घेऊया प्रण हा एक मुखाने, घेऊया प्रण हा एक मुखाने. नंबर 4, पाहुणे त्याचा पराक्रम अंग्रेजांचे काळीज हे भीतीने धडधडले रे. त्या स्वतंत्र वीरांमुळेच भारत भूमीवर तिरंगा ध्वज फडफडले रे. त्या स्वतंत्र वीरांमुळेच भारत भूमीवर तिरंगा ध्वज फडफडले रे. नंबर 5, चला सारे करूया आपल्या संविधानाचा आदर. चला सारे करूया आपल्या संविधानाचा आदर, ज्यांनी दिला जगण्याचा शिकण्याचा अधिकार. ज्यांनी दिला जगण्याचा शिकण्याचा अधिकार. नंबर 6, मतभेद सारे विसरूया, बंधने सारे तोडूया, एक मनाने एक भावनाने आज पुन्हा एक होऊया. एक मनाने एक भावनाने आज पुन्हा एक होऊया. नंबर 7, स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला आमचा सुंदर देश. आम्ही सारे एक जरी नाना जाती नाना देश. आम्ही सारे एक जरी नाना जाती नाना देश. नंबर 8, तनी मनी बहरू दे नवजोम, होऊ दे पुलकित रोम रोम. घे तिरंगा हाती नभी लहरू दे उंच उंच. जय घोष मुखी जय भारत जय हिंद. जय घोष मुखी जय भारत जय हिंद. नंबर 9, देश विविध रंगाचा, देश विविध ढंगाचा. देश विविध रंगाचा, देश विविध ढंगाचा. हा देश आहे विविधता जपणारा आमच्या एकात्मतेचा. नंबर 10, शाळा सजवा काढा रांगोळ्या चला करूया तयारी. शाळा सजवा काढा रांगोळ्या चला करूया तयारी. आली हो आली 26 जानेवारी, आली हो आली 26 जानेवारी. नंबर 11, विविधतेत एकता आहे आमची शान. विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे अवनी राहणार आमचा भारत देश महान. म्हणूनच आहे अवनी राहणार आमचा भारत देश महान. नंबर 12, भारत देश आमचा महान, स्फूर्ती देते आमचे संविधान. भारत देश आमचा महान, स्फूर्ती देते आमचे संविधान.
नंबर 13, मतभेद सारे विसरूया, बंधने सारे तोडूया. मतभेद सारे विसरूया, बंधने सारे तोडूया, एक मनाने एकजुटीने कायम एकत्र राहूया. एक मनाने एकजुटीने कायम एकत्र राहूया. नंबर 14, असंख्याने केले तुझ्यासाठी बलिदान. असंख्याने केले तुझ्यासाठी बलिदान, गाऊ त्या भारत मातेच्या गुणगान. गाऊ त्या भारत मातेच्या गुणगान. नंबर 15, असंख्याने केले सर्वस्व त्याग तुझ्यासाठी, अनेकांनी दिले बलिदान, वंदन त्यांचे करून या आज, गाऊ भारत मातेच्या गुणगान. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा सोप्या चारोळ्या आवडल्या असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्र हो, तुम्हाला या चॅनलवर प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सोपे निबंध व भाषण मिळेल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.